महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्यासह राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव आणि खेड शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भरणे नाका येथील हॉटेल बिसू येथे हा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या वाढदिवसाचं औचित्य साधून खेड शहरातील पूर समस्येवर मात करण्यासाठी आणि नागरिकांना मदत करण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या 3 बोटींचा लोकार्पण सोहळा देखील या वेळेला पार पडला. शहरातील अल्सफा वेलफेअर फाउंडेशन, सोनाराळी मित्रमंडळ आणि कुंभारवाडा परिसरातील नागरिकांना पुरातून मदत करण्यासाठी उपयोगी येणारी बोट देण्यात आली. बशीरभाई हजवानी यांच्या माध्यमातून या बोटींची उपलब्धता मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी खेड शहरासाठी करून दिली. तसेच यावेळी तालुक्यातील वेरळ येथे हनुमान मंदिरासाठी साऊंड सिस्टीम देखील भेट स्वरूपात देण्यात आली. खेड शहरातील नागरिक, मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
दरवर्षी पूर येतो आणि पुरामध्ये अनेक माणसं पुरामध्ये अडकतात आणि मग सातत्यानं हरणेवरनं बोट आणा किंवा मग रत्नागिरीतनं बोट आणा, असं करून रात्र होते आणि मग माणसांची सुटका होत नाही. मी नगराध्यक्ष असताना ह्या थोड्याशा गोष्टी मला जाणवल्या. शासकीय कोट्यातनं बोटी मिळवताना थोडीशी अडचण होते. मग मी विचार करून आमच्या खेडमध्ये काही तरुण मंडळाची कायम रेस्क्यू ऑपरेशन करतात, म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पुढे येऊन काम करतात, त्यांना बोटी द्याव्या यासाठी मी प्रयत्नशील होतो.
मला इथे थांबावं लागणार आहे. आणि बोट आहे काय अरे मी काय करू सांग ना, मी काय फोटोग्राफर नाही, मोबाईल फोटोग्राफर नाही.
आणि मग हा विचार मी आमचे खेडचे दानशूर व्यक्ती आहेत आमचे बशीरभाई हजवानी यांच्या समोर मी ही विचार मांडला.
साहेब जरा तुम्ही.
त्यांनी क्षणाचाही विलंब केला नाही आणि आपल्याला या 3 बोटी उपलब्ध करून दिल्या. त्या बशीरभाई हजवानींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. खर तर ही इच्छा माझी अनेक दिवसांची होती, ती एका क्षणामध्ये त्यांनी मंजूर केली. मी ज्या आमच्या सगळ्या लोकांना ही देणार आहे त्याच्यामध्ये जे 3 मंडळ आहेत, जे म्हणजे आमच्या मोहल्ल्यामध्ये आमची सगळी मंडळ, ती अल सफा जी असोसिएशन आहे, मित्र त्यांचं सगळं ते युनिट आहे, त्या सगळ्या मी त्यांच्या सदस्यांना व्यासपीठावरती बोलवतो. अल सफा वेलफेअर असोसिएशनचे सगळे सदस्य आपण कृपया व्यासपीठाकडे या, त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी महाजन साहेबांना या ठिकाणी करतो. यानंतर ओम चैतन्य मारुती मंडळ जे आहे आपल्या कुंभारवाड्यावरती, त्यांना व्यासपीठावरती बोलवतो. आपण सर्वांनी व्यासपीठाकडे या. यानंतर जर जोरदार टाळ्या या सगळ्या मंडळासाठी. यानंतर तिसरा आहे जे बाजारपेठेमध्ये मंडळ आहे आमचं सोनाराळी मित्र मंडळ, यांना आपण ही बोट देतो. ही मध्यवर्ती ठिकाणी राहील. शहराच्या एका दक्षिण साईडला, उत्तर साईडला आणि मध्य साईडला